पवनचे बाप्पा, अहो पवनचे बाप्पा, मला लॉटरीचं तिकीट लागले.
आत काय? खरंच काय? आता बायको शिवाय मला कोणच नाही, कारण लागली आता बायकोला लॉटरी.
आणि कोणी दिलं माहितीये का?
हा.
कंडक्टरनं दिलं मला तिकीट. मी गेली होती परांड्याला गेलती, कंडक्टरनं तिकीट दिलं.
हा.
मी म्हणलं हे कसलं तिकीट आहे?
हा.
ते म्हणलं लॉटरीचं तिकीट आहे. मग मी आणलं घरी, जपून जपून आणले, पर्स मध्ये ठेवले, झाकून, कुणाला दाखवलं नाही बरं का मी.
किती रुपयाचं होतं ग?
त्याच्यावर 10 10 लिहिलं होतं. मग मला वाटतं 10 लाख,
10 लाखाचं होतं काय की मग?
10 लाखाच तर असं
होय, मी आधी सांगतो, त्यातलं 9 लाख मला आणि 1 लाख तुला, हा?
तसं करा, पण 10 लाख कुठले झाले होते? तुम्ही तर काय बाहेर नेऊन खर्च हो काय, मला चालून देणार.
हा, तसं आहे की, खरं आहे की.
मग 10 लाखाचं तिकीट दिले कंडक्टर माणसं मामाचं आभार मानावं लागतील.
होय, खरं आहे की.
पण पवनचे पप्पा, आपण गेल्यापर्यंत पण असंच गेलो होतं, आपल्याला काठीनं ठोकून बाहेर काढलं होतं.
हा. हा. अगं
का तर ते म्हणलं तुम्ही आला प्रवासासाठी म्हणून तुम्हाला तिकीट दिले म्हणून.
मग आधी सांगायचं की मला, इडी कुठली.
मग ह्या बारीनं कसं आपल्याला पैसे देतील? काठीनं हाणून काढणार, त्यापेक्षा आपलं पर्स मध्ये राहू दे.
बर.